आणणं शक्य नव्हतं. काही ठिकाणी दोन पावलं मागे जाऊन दोन पावलं पुढे जाण्याची भूमिका या सीट वाटपामध्ये मी प्रामुख्याने घेतली आणि मग राधानगरी भुदरगडची जागा ही शिवसेनेला त्या ठिकाणी दिली. ज्यावेळी चर्चेला आम्ही बसलो, संजय राऊत साहेब, आम्ही सगळे होतो. मी म्हणलं, उमेदवाराचं काय? ते म्हणले, तिकीट आमचं, उमेदवार तू म्हणशील ते आम्ही देतो, काय अडचण नाही. आणि मग विजयराव देवणे असतील, सगळे शिवसेनेचे, प्रकाशराव आमचे भुदरगडचे असतील, इथले शिवसैनिक असतील, या सगळ्यांना विश्वासात घेऊन शिवसेनेनं के.पी. पाटील साहेबांची उमेदवारी शिवसेनेकडून निश्चित केली. आणि निश्चित करत असताना या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना विश्वासात घेतलं. माझ्याशी चर्चा झाली, राष्ट्रवादीशी चर्चा झाली आणि आम्ही सांगितलं की या लढाईमध्ये जिंकायचं असेल तर आता या लढाईमध्ये जुना जाणता सचिन तेंडुलकरच उतरला पाहिजे आणि के.पी. साहेबच यामध्ये उतरले पाहिजेत, कारण की अनुभव प्रचंड आहे, एक अनुभवी नेतृत्व आहे. या आजऱ्यापासनं राधानगरी भुदरगडपर्यंत सगळ्यांना माहिती असणारं नेतृत्व आहे. अनेक वेळा अनेकांशी संपर्क आलेला आहे आणि म्हणून याच नेतृत्वाने ही लढाई केली तर निश्चितपणे मशाल ही यावेळी फज्जा गाठणार.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.